नमस्कार, मी अनुराधा भास्कर माधवी, मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित समूह मार्गदर्शक श्रीयुत राजेश नागुलवार यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष भव्य राज्यस्तरीय काव्यस्पर्धेकरता माझी कविता सादर करते आहे. कवितेचे शीर्षक आहे स्पर्श. स्पर्श पहिला आईच्या वात्सल्याचा, तिच्या मऊ उबदार कुशीचा, ओथंबलेले अमृतकुंभ चिमण्या ओठांनी टिपण्याचा. स्पर्श आजीच्या ममतेचा, प्रेमाने पाठीवरून फिरणाऱ्या थरथरणाऱ्या हातांचा अन कौतुक भरल्या आसवांचा. स्पर्श नवीन वह्या पुस्तकांचा, नव्या कोऱ्या गणवेशाचा, सवंगड्यांचं बागडण्याचा अन कानगोष्टींच्या आनंदाचा. स्पर्श कोणा एका प्रिय व्यक्तीचा, हृदयाची तार अलगद छेडणारा, सागराच्या साक्षीने दिलेल्या नवथर नात्याच्या आश्वासनांचा. स्पर्श जिवलगांच्या भेटीचा, गंध भरल्या ओल्या मातीचा, वंदनीय अशा पावलांचा आणि मंदिरापुढील पायरीचा. स्पर्श होता वार्धक्याचा, आठव येई गतकालाचा, जपता ठेवा स्मृतिचिन्हांचा, सुखमय पथ हो संसाराचा. स्पर्श आणि ही स्पर्शाची भाषा शब्दातून व्यक्तच होत नाही, कारण मनाला स्पर्शून जाईल असं शब्दच मला सापडत नाही. आपल्याला माझी कविता कशी वाटली? आवडली असल्यास मनस्पर्शी साहित्य परिवाराच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मला जिंकून देण्यासाठी आपल्या सुस्पष्ट प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर श्रीयुत राजेश नागुलवार यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.